प्रेक्षकांनो, प्रेमाच्या गोष्टीमध्ये आज जरा गोंधळच दाखवलाय त्यांनी, कसा काय तो पुढे नीट ऐका. आता ही मुक्ता जेव्हा घरी येते तेव्हा हा कार्तिक मुद्दाम अंधार करून बसलेला असतो आणि मुक्ताला म्हणतो, किती उशीर केलात तुम्ही मुक्ता वहिनी, तुमची केव्हाची वाट बघत होतो मी, सगळे पिक्चरला गेलेत आणि मी मुद्दाम नाही गेलो तुमच्यासाठी खास. आणि तो आता मुक्ताच्या पुढे पुढे येत असतो. आता मुक्ता मात्र सणसणीत त्याच्या कानशिलात लगावते आणि म्हणते, नालायक माणसा, लाज वाटत नाही तुला, माझ्यावर वाईट नजर ठेवतो, त्या आरतीला सुद्धा तूच फसवलंयस, सगळं कळलंय मला, सांगितलंय आरतीने, तुला कसं वाटलं रे की मी तुझ्या जाळ्यात फशीन, गोड गोड बोलून तू घरच्यांना फसवशील रे पण मला नाही फसवणार. आता मुक्ता त्याच्या चार पाच कानशिलात लगावते, त्यामुळे कार्तिक आता चिडतो आणि म्हणतो, मुक्ता कधीच मी तुला शोधत होतो माझ्या तावडीत, आज बरी सापडली आहेस तू. मुक्ता म्हणते, तुला वाटलंच कसं की मी तुझ्या तावडीत सापडेल, तुझ्यासारख्या नालायक माणसाच्या. कार्तिक म्हणतो, काय असता ना तुम्ही बायका, आधी कार्तिक जिजू जिजू, आता डायरेक्ट अरे तुरेवर. आता मुक्ता बोलते, अरे मूर्ख माणसा, तुझी तर अरे तुरे करायची सुद्धा लायकी नाहीये, त्याच लायकीचा आहेस तू. आता मुक्ता त्याला बरीच मुक्ता फळं उधळते, पण तरीसुद्धा हा माणूस इतका निलाजरा आहे, त्या मुक्ताला पुन्हा त्रास द्यायचा प्रयत्न करतो. आता तुम्हाला असं वाटेल की हे नेमकं त्यांनी काय दाखवलं, हा कार्तिक मुक्ताला खूप त्रास द्यायचा प्रयत्न करत असतो. मुक्ता मोठ्याने किंचाळत असते, सागर सागर, आणि अचानक सागर वर येतोय लिफ्टवरनं असं त्यांनी दाखवलं. आता इथून पुढे सगळा गोंधळच झालाय. कार्तिक आणि मुक्ता दोघांमध्ये खूप झटापटी होते. मुक्ता ओरडत असते, स्वतःला सोडवायचा प्रयत्न करत असते, पण तुम्हाला असं वाटेल आता सागर आलाय म्हणजे मुक्ताला वाचवेल, पण नाही, सागर लिफ्टमधनं आलाय आणि घरी येऊन बघतो तर काय, घरी सगळे आहेत पण मुक्ताच नाहीये. आता हे सगळेजण काळजीत असतात मुक्ता घरी नाहीये म्हणून. सागर सगळ्यांना विचारतो मुक्ता कुठे आहे. मग आता इंद्राताई लगेच बडबड करायला लागतात, अरे तुझी बायको घरी आलीच नाही अजून, आम्ही तर तिचं पिक्चरचं तिकीट पण काढलं होतं, पण ती कुठे राहिली कोणास ठाऊक. बापू म्हणतात, अरे अजून मुक्ता घरी नाही आली रे सागर. आता या इंद्राताई म्हणतात, कुठे राहिली कोणास ठाऊक, जावयानं पण फोन केला पण फोन बी उचलत नाही. आता हा साळसूत कार्तिक म्हणतो कसा, हो वहिनी क्लिनिकमध्ये बिझी असतील म्हणून उशीर झाला असेल. मग सागर म्हणतो, तुम्ही क्लिनिकला फोन लावून बघितलात का? इंद्राताई म्हणतात, नाही नाही आम्ही नाही फोन लावला. बापू पण म्हणतात, नाही आम्ही नाही फोन लावला. मग आता ते सागर क्लिनिकला फोन करून विचारपूस करतो, पण आता या इंद्राताई इतक्या बडबड करत असतात ना, यांचं कॅरेक्टर तर का बदलून टाकलं त्यांनी, त्यांचं त्यांनाच माहिती. सागर क्लिनिकला कॉल करून विचारतो तेव्हा कळतं की दीड तास झालाय, मुक्ता निघाली आहे तिथून. आता मात्र सागरला टेन्शन आलंय. बापू म्हणतात, तू एक काम कर, तू खाली जाऊन बघ, थोड्या वेळ वाट बघू आपण, नाहीतर मग पोलीस कंप्लेंट करू. पण आता इंद्राताई म्हणतात, अशी कशी ही हिला काही वाटत कसं नाही, अरे तू घरी नाही, सई पण तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे, हिला झालं रान मोकळं, काय बाई आहे ही. आता हा कार्तिक म्हणतो, तू कसं काय आलायस सागर, नाही म्हणजे तू गोव्याला गेला होतास ना तुझ्या मीटिंगसाठी. सागर म्हणतो, हो मी मीटिंग कॅन्सल करून घरी आलोय. मग इंद्राताई म्हणतात, अरे हो रे तुला विचारायचंच राहिलं, तू कसं आला. सागर म्हणतो, ते सगळं नंतर बोलू आई, मी आधी मुक्ताला शोधायला जातो. आता मुक्ताला शोधायसाठी तो समोर जातोय गोखलेकडे, पण कुलूप असते घराला. सागरला कळे ना कुठे गेली असेल मुक्ता. आता तो खाली पण जातोय त्याच्या अपार्टमेंटच्या, इकडे तिकडे बऱ्याच ठिकाणी शोधतो पण कुठेच मुक्ताचा पत्ता नाहीये. आता तो पुन्हा पुन्हा कॉलही करून बघतो आणि मग कॉलनीतल्या त्याच्या एका मित्राला विचारतो, काय रे मुक्ताला कुठे बघितलं का? तो म्हणतो, नाही रे. सागरला वाटतं आता पोलीस कंप्लेंट करायलाच हवी, अशा कशा कुठे गेल्या मुक्ता.
त्याला टेन्शन आलंय आणि नेमका तो पोलीस स्टेशनला जातो आणि तिथे बघतो तर काय, म्हणजे तो पोलिसांना सांगतो की मुक्ता कोळीची मिसिंग केस लिहायला आलोय मी, आणि तो एकदम मुक्ताकडे बघतो आणि मुक्ता त्याच्याकडे. सागर शॉक होऊन जातो, मुक्ता इथे कशी काय? आता ते पोलीस म्हणतात मुक्ता कोळी, अहो ह्या काय इथे जेलमध्ये? सागर एकदम शॉक्ड होतो आणि म्हणतो तुम्ही इथे काय करताय? आता मुक्ता रडायला लागते सागरला बघून, ती तिला खूपच इमोशनल फील होते. आता सागर म्हणतो काय झालं मुक्ता, तुम्ही इथे कशा काय? आता तो पोलिसांना विचारतो अहो असं कसं तुम्ही यांना पकडलं, तुम्ही असं कोणालाही कसं काय जेलमध्ये टाकू शकता, काय केलं यांनी? मग आता ते पोलीस म्हणतात ओ साहेब जरा नीट बोलायचं, आम्ही आमचं कामच करतोय, यांनी यांच्या असिस्टंटला मारहाण केल्याची केस आमच्याकडे आली आहे, यांच्या असिस्टंटनीच कंप्लेंट केली आहे यांच्या विरुद्ध. सागर म्हणतो नाही नाही हे शक्यच नाही आहे, हे जे कोणी केलंय ना ते खोटे आहे, सगळे खोटे आरोप आहे, असं कसं काम करता तुम्ही? आता त्या पोलिसामध्ये आणि सागरमध्ये जरासा वाद होतो. सागर त्यांना म्हणतो मी तुमची पोलीस कमिशनरकडे कंप्लेंट करेल. तेव्हा हा माणूस म्हणतो ओ आम्हाला काम नाही शिकवायचं, नीट बोलायचं, तुमच्या बायकोने गुन्हा केलाय, आम्ही काय असं कोणालाही आणून पकडत नाही इथे. आता सागर म्हणतो ही माझी बायको आहे, नीट बोलायचं. मग आता हा पोलीस म्हणतो वकील शोधा आणि बेल घ्या यांची. सागर म्हणतो मी यांची बेल घेणारच. मुक्ता खूप रडत असते बिचारी. काय म्हणतात ना प्रेक्षकांनो, कलयुग आहे, चोर सोडून संन्यासाला सुळी असला काहीतरी प्रकार त्यांनी दाखवलाय. आता सागर अगदी जीवाच्या आकांताने मुक्ताला सोडवायचा प्रयत्न करत असतो. <laughs> यांच्या मालिकेत पोलीसच का उद्धट दाखवतात कोणास ठाऊक. आता सागर म्हणतो तुम्हाला काही झालं नाहीये ना, मी मी तुम्हाला सोडवायचा प्रयत्न करतो. हां, आता त्याने त्याच्या वकिलाला फोन लावलाय आणि ॲट एनी कॉस्ट रात्रीच्या रात्री मुक्ताला बेल मिळाली पाहिजे असं त्याने त्याच्या वकिलाला सांगितलंय. आता मुक्ताला म्हणतो तुम्हाला काही होणार नाही हं, तुम्ही काळजी करू नका, हे असं कसं झालं? आता मुक्ता खूपच टेन्शनमध्ये असते आणि ती पाणी मागते त्याला. सागर म्हणतो हो हो मी आणतो, पाणी आणतो. आणि मग तो मुक्ताला पाणी वगैरे पाजतो. बिचारी मुक्ता, तिचा काहीही दोष नसताना तिला हे असं अडकून पडावं लागतंय. चुकीच्या लोकांसोबत अशी संगत असली की असंच होणार नाही का? असो, पण आता हे कसं झालं काय झालं हे पुढे बघा. इकडे इंद्राताईंची कंटिन्युअसली बडबड चालूच असते, कशी ही पोरगी माझा सागऱ्या तिला शोधायला गेला. कोमल म्हणते अगं वहिनी कुठे गेली असेल गं आई? इंद्राताई म्हणतात कोणास ठाऊक, माझा सागऱ्या आला आणि तसाच गेला, मागच्या वारीसारखं काहीतरी होईल. ए लकी, अरे सागरला फोन कर रे बाबा, नाही तर त्याला शोधायला जाय तू. लकी म्हणतो मम्मी मी कुठे जाणार नाही आहे, तो गेलाय ना वहिनीला शोधायला. आता या इंद्राताई म्हणतात अरे बाबा मागच्या वेळेला मारामारी करून आला, तसं काही होईल, ती बाई बघ ना तिला काही संस्कारच नाहीये, जाऊन बसली घरी, कोण नाही म्हटल्यावर झालं तिला रान मोकळं. आता ते बापू इतके वैतागतात आणि म्हणतात अगं इंद्रे चुप्प बैस ना थोड्या वेळ, गप्प बैस ग, अगं सुनबाई कुठेतरी मुश्किलमध्ये असेल म्हणून ती आली नसेल घरी, तुला एवढं बी समजत नाही का गं इंद्रे? पुन्हा या म्हणतात मलाच बोला मलाच बोला तुम्ही. आता लगे हा कार्तिक साळसूदपणा करतो आणि म्हणतो हे बघा तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी जाऊन बघतो खाली, तुम्हाला काही कळलं तर मला सांगा. लगेच इंद्रा म्हणते बघा माझा जावई किती भला आहे. <laughs> काय दाखवतात प्रेक्षकांनो, हसू येतं मला. असो, तर आता हा कार्तिक गेलाय खाली त्या मुक्ताला शोधायला, पण इंद्राताईंचा राग मात्र मुक्तावर कायम आहे. ती मुक्ता एवढी इकडे संकटात, या बाईच्या मनामध्ये थोडीशी पण माणुसकी नाही असं त्यांनी दाखवलंय. आधी ही बाई अशी नव्हती हा, असो, आता सागरने बेलचे कागदपत्र तयार केलेत. पोलीस म्हणतात अरे वा, इतक्या वेळात लगेच बेल मिळाली सुद्धा, फार प्रेम आहे हो तुमचं तुमच्या बायकोवर. आता सागर मुक्ताला सोडवतो. मुक्ताला म्हणतो बरं वाटतंय ना तुम्हाला, काही त्रास नाही ना झाला, मी यांना घरी घेऊन जाऊ शकतो का? ते पोलीस म्हणतात हो हो जा तुम्ही त्यांना घरी घेऊन, आणि बाकीच्या फॉर्मॅलिटीज सागरचा वकील पूर्ण करतो. असो, आता या सावनीने चांगलं झापलंय त्या कार्तिकला, कारण कार्तिक खाली येऊन सावनीला कॉल लावतो. सावनी म्हणते तू बावळट आहेस का, तुला मी सांगितलं होतं की फक्त त्या दोघांचं लग्न तोड, तुला हा रिकामा उद्योग करायला कोणी सांगितलं होतं रे, कशाला स्वतःचं डोकं चालवलं? कार्तिक म्हणतो मी काय करणार होतो मग, माझ्यापुढे दुसरा पर्यायच नव्हता. आता ही सावनी म्हणते हे बघ तू ना आता जो काय हा अतिशहाणपणा केलाय ना तो तुझा तू निस्तर, तो सागर आहे ना त्याला मी चांगली ओळखते. तेव्हा कार्तिक म्हणतो अहो ती पोलीस कंप्लेंट करायला चालली होती माझी, त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. मग ते ही सावनी म्हणते तू मला विचारलंस का ह्या सगळ्या गोष्टी, आता तू बाराच्या भावात जाणार. पण तो कार्तिक म्हणतो अरे काळजी करू नका, मी त्या पोरीला चांगलं धमकवलंय, ती असं काहीच करणार नाहीये. सावनी म्हणते ए बाबा तू नाही ओळखत त्या सागरला, तो मुक्तासाठी ना जंग जंग पछाडेल आणि त्या मुक्ताला निर्दोष सिद्ध करेल आणि तुला नाही त्याने जेलमध्ये टाकलं ना तर बघ तू, पण आधीच सांगते मी तुझ्या या प्रकरणात मी सामील नाही आहे, काय जे असेल ते तुझं ती तुझं तू निस्तरायचं. मग आता कार्तिक तिला सांगतो की त्याने त्या आरतीला फोन केलेला असतो, कारण मुक्ता म्हणजे तो जेव्हा तिला त्रास द्यायचा प्रयत्न करत असतो तेव्हा मुक्ता याच्या तावडीतून सुटते आणि पोलीस कंप्लेंट करायला जाते आरतीला सोबत घेऊन. म्हणून कार्तिकने आरतीला आधीच धमकवलेलं आहे की तू जर कं पोलीस कंप्लेंट केली तर तुझ्या आईला जीवे मारीन. आता सावनी म्हणते बाबा तू जाणे आणि तुझा उद्योग जाणे, मी या प्रकरणात नाही आहे, आणि ती फोन ठेवून देते. आता कार्तिकला चांगलंच टेन्शन आलंय. आता सावनी म्हणते बाप रे, मी कुठल्या माणसाच्या भरोशावर सागर मुक्ताचं लग्न तोडायला निघाले. कार्तिक आता गपचूप घरात येऊन बसलाय, पण त्याला आता खूप भीती वाटतीये. तो मनात विचार करतोय माझा प्लॅन बरोबर आहे, पण का जणू मला का भीती वाटतीये. आता तेवढ्यात बापू लकीला म्हणतात लकी तू जाऊन बघ तरी, अरे अजून खूप वेळ झालाय, सागर आला नाही, सुनबाई आली नाही. इंद्राताई म्हणतात कसा असेल माझा सागऱ्या, एकविरे आई माझ्या सागऱ्याला वाचव, गेला त्या पोरीच्या मागे. आता तेवढ्यामध्ये सागर घेऊन आलाय मुक्ताला आणि मुक्ताची अवस्था खूप वाईट आहे. आता कार्तिक मुक्ताकडे असा बघतोय आश्चर्याने आणि तेव्हाच त्याला समजलं असेल कदाचित की सागर काय काय करू शकतो. असो, पण आता इंद्रताई आल्या आल्या मुक्ताफळं उधळायला लागतात मुक्तावरच. काय गं कुठे गेली होतीस हुंदडायला, तुझ्या मायबापाने हे संस्कार दिले का, आम्ही किती काळजीत होतो, कुठे गेली होतीस तू? आता सागर म्हणतो अगं आई शांत बसशील का तू, अगं त्या जेलमध्ये होत्या. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसलाय, काय जेलमध्ये, अरे बा काय झालंय सागर, नीट सांगशील का? मग सागर सगळं सांगतो की यांची असिस्टंट आहे ना आरती, तिने ह्यांच्याबद्दल कंप्लेंट नोंदवली हॅरॅसमेंटसाठी. लकी म्हणतो काय असं कसं झालं हे सगळं? आता मात्र कार्तिकची चांगली चांगलीच दणाणली आहे. इंद्राताई म्हणतात अये देवा माझ्या कर्मा, अरे काय करून ठेवलं या पोरीनं. आता सागर म्हणतो आई जरा शांत बस, तू काहीच बोलू नकोस. आता बापू म्हणतात अरे असं कसं झालं हे सगळं? मग सागरने सगळं सांगितलंय की मुक्ता असं कधीच करणार नाहीये, माझा या गोष्टीवर पूर्ण विश्वास आहे, हे कोणी केलं का केलं. आता बापू म्हणतात की हो सुनबाईनी तर त्या पोरीला नोकरी लावून दिली ना.
सागर म्हणतो हो, ती मुलगी संकटात होती तेव्हा मुक्तानेच तिला जॉब लावून दिला आणि तिने आज मुक्ताविरुद्ध कंप्लेंट केली आहे, हे काहीतरी आहे, हे खोटं आहे हे मात्र नक्की. मी मुक्ताला निर्दोष सिद्ध करणारच आहे. कार्तिक आणि मुक्ता आता दोघं जण असे एकमेकांकडे बघतायत. मुक्ताला माहिती आहे हा सगळा उपद्व्याप कार्तिकनेच केलाय मुद्दाम, कारण मुक्ता त्याला एक्सपोज करू नये ना म्हणून. पण प्रेक्षकांनो पुढे बघायला जरा मज्जा येणार आहे, कारण आता डायरेक्टली मुक्ताने सगळ्यांसमोर कार्तिकवर आरोप केलाय की त्याने माझ्यावर अतिप्रसंग केलाय म्हणून. इंद्राताई मुक्ताला घराच्या बाहेर हाकलून देतात. माधवी आणि पुरू नेमके तिथे येतात आणि मुक्ताला सावरतात. आता मुक्ता म्हणत असते मी जे सांगते ते सगळं खरं आहे. सागरला मुक्तावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे सागर म्हणतो मनातल्या मनात की मुक्ता मी तुम्हाला निर्दोष सिद्ध करून मानाने या घरी परत आणणार. आता पुढे बघायला खूप इंटरेस्ट येणार आहे. माझं रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.